हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एक्सप्लोर विथ निलिमा.
नमस्कार, मी निलिमा स्वागत करते तुमचं एक्सप्लोर विथ निलिमा या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मेथीचे लाडू आणि तुम्हालाही दाखवणार आहे मेथीच्या लाडूची रेसिपी. जर ज्यांना येत नसेल, ज्यांना मेथीचे लाडू खायचे आहेत पण बनवता येत नाही, त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. खूप सोपी आहे, थोडासा टाईम लागतो लाडू बनवायला, पण खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी बनतात. तर चला जाऊया किचनमध्ये आणि बनवूया मेथीचे लाडू. तर इथं आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण घालून घेणार आहोत पहिले मेथी. मेथी भाजून घ्यायची आहे. तर इथं मी जवळजवळ अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. पर्यंत थोडी भाजून घ्यायची आहे. याच्यात मी काहीच ॲड केलेलं नाहीये, तेल वगैरे काहीच ॲड केलेलं नाहीये. तर तशीच फक्त गोल्डन फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं मेथी छान भाजली गेलेली आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे. थोडासा कलर येल्लोवरनं रेडिश झालेला आहे आणि एक छान असा खरपूस वास यायला लागला त्याचा, मेथी भाजल्याचा. तर चला गॅस बंद करूया आपण आणि याला थोडं थंड होऊ देऊया. मेथीदाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण इथं खोबरं घेतलंय. खोबरंही आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही शक्यतो खोबऱ्याची वाटी घ्या, त्याला किसून घ्या आणि मगच यूज करा. रेडीमेड जे खोबऱ्याचा किस भेटतो तो यूज करू नका, कारण बरेच दिवस झालेले असतात त्याला किसून आणि त्यामुळे त्याच्यातलं जे ऑइल असतं ते कमी झालेलं. ऑइल यायला पाहिजे ते येत नाही. पण आपण जेव्हा स्वतः नारळ किसतो आणि लगेच यूज करतो तर त्याला छान तेल असतं. तर तसंवालं खोबऱ्याचं किस कधीही चांगलं. तर इथं घेतला आहे मी खोबऱ्याचा किस आणि याला आपण भाजून घेऊया. तर खोबरं आपल्याला खोबऱ्याचा कलर थोडासा गुलाबी होईल तोपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाहीये. तर हे बघा, इथं आपलं खोबरं छान भाजलं गेलेलं आहे, कलर चेंज झाला आहे, ब्राऊन कलर झाला आता याचा. आता आपण याला काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर ज्या कढईमध्ये आपण खोबरं भाजलेलं आहे त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊया. तर इथं तूप ठेवलंय गरम करायला आणि इथं मी 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ कपपेक्षा थोडंसं जास्त आहे. तर आता आपण याला थोडा थोडा करून तळून घेऊया, कारण सर्व एकदमच टाकला तर हा व्यवस्थित तळला नाही जात, म्हणून थोडं थोडं करून तळूया.
हे बघा, हे असं तुपामध्ये डिंक टाकला की तो छान फुलतो, म्हणून सर्व एकदम जर आपण तळायला घेतला ना तर तो व्यवस्थित तळला नाही जात, कुठे कुठे कच्चा राहतो, म्हणून थोडा थोडा करून तळायचा, कारण तो व्यवस्थित तळला गेला पाहिजे. कच्चा जर राहिला तर तो लाडू खाताना आपल्या दाताखाली येतो, तर ते चांगलं नाही लागत, म्हणून व्यवस्थित भाजून घ्यायचा पहिले. तर हे बघा, छान तळला गेलेला आहे हा डिंक. आणि हा जर व्यवस्थित भाजला गेला, तळला गेला ना तर हा आपल्याला मिक्सरमधून वाटायचीही गरज पडत नाही. हा हाताने छान असा बारीक होतो आणि आपल्याला असा एकदमच बारीक असा पण नाही पाहिजे, थोडासा जाडसरच पाहिजे असतो. तर छान जर तळला तर तो हातानेच खूप छान बारीक केला जातो. आता आपण याला काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर अशा पद्धतीने थोडा थोडा टाकून आपण सर्वच डिंक छान तळून घेऊया. तर हे बघा, इथं सर्व डिंक माझा छान इथं तळून झालेला आहे. तर हे बघा, इथं सर्व डिंक छान तळून झालेला आहे. याला आपण ठेवून देऊया साईडला. तर ज्या कढईमध्ये आपण डिंक तळला आहे त्याच्यात मी अजून थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. आणि आता आपण सर्व ड्रायफ्रुट्स हलके हलके असे तळून घेऊया. तर हे बघा, इथं मी 1 कप काजू घेतले आहेत. तर काजू थोडेसे असे पिंक होईपर्यंत आपल्याला, गुलाबी होईपर्यंत आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे, खूप जास्त नाही करायचे. जेव्हा आपण ह्यांना मिक्सरमध्ये फिरवणार आहोत तर ते असे एकदम पावडर नाही होणार याच्यामुळे, आणि खाताना पण छान असे कुरकुरीत लागतात, छान लागतात. तर यांना आपण आता काढून घेऊया एका भांड्यामध्ये. त्यानंतर मी घेणार आहे अर्धा कप पिस्ता. पिस्ता पण आपण थोडासा तुपामध्ये फ्राय करून घेऊया. तर हे बघा, इथं आपले पिस्ता छान भाजून झालेले आहेत. आता आपण यांनाही काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपण अक्रोड सुद्धा थोडेसे तळून घेऊया.
अर्धा कप कोळंबी घेतली, ती तळून घेऊया. बघा की मेथीचे लाडू खूप हेल्दी असतात, त्याच्यामध्ये सगळ्या हेल्दी गोष्टी आहेत, याच्यामध्ये सर्व हेल्दी इन्ग्रेडियंट्स जातात जे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक असतात. इतर वेळेला आपण असं ते काही खात नसतो, तर थंडीच्या दिवसांमध्ये हे मेथीचे लाडू खाल्ले तर आपले हाडं मजबूत होतात, कंबर दुखते, गुडघे दुखतात, तसंच डिलिव्हरी झालेल्या ज्या बाया असतात त्यांच्यासाठी हे लाडू खूप खूप उपयोगाचे असतात, कारण त्याच्यामध्ये इतके हेल्दी हेल्दी इन्ग्रेडियंट्स जात असतात. म्हणून मेथीचे लाडू हे हिवाळ्यात खाल्लेच गेले पाहिजे. आणि हिवाळ्यात यासाठी कारण मेथी थोडी गरम असते आणि त्याच्यात जे काही पदार्थ जे आपण टाकतो ड्रायफ्रुट्समधले किंवा इतर काही, तर तेही थोडे गरम असतात. तर इतर टायमाला जर आपण ते खाल्लं तर आपल्याला ते गरम पडू शकतात. म्हणून थंडीमध्येच मेथीचे लाडू आवडीने खाल्ले जातात. मगजच्या बिया याच्यामध्ये घालून घेऊयात. मगजच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स म्हणतात ह्यांना. तर हे पण खूप खूप हेल्दी असतात, चांगले असतात. आपण आजकाल बाजारामध्ये बरेच असे मुखवास भेटतात ज्याच्यामध्ये सुद्धा हे पंपकिन सीड्स ॲड केलेले असतात. तर हे खूप हेल्दी असतात हाडांसाठी. तर पंपकिन सीड पण छान झालेले आहेत, आपण पंपकिन सीड्स काढून घेऊया. तर इथं मी ॲड केलेले आहेत मखाणे. मखाणे सुद्धा खूप हेल्दी असतात शरीरासाठी. तर इथं मखाणे आपले भाजून झालेले आहेत, मखाणे आपण काढून घेऊया आता. आता पुन्हा थोडंसं तूप घालून घेऊया. तर पुन्हा थोडंसं तूप घेतलेलं आहे मी आणि आता इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. 1.5 कप गव्हाचं पीठ आपण इथं घेणार आहोत, कारण मेथी असते कडू आणि तिचा कडवटपणा कमी करण्यासाठी आपण इथं थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करतो आहोत. तर हे गव्हाचं पीठ छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. जसं जसं पीठ भाजलं जायला लागलंय तसं तसं छान त्याचं तूप निघायला लागलंय साईडला. तर अजून छान भाजला जाईल तो, अजून पूर्णपणे भाजला गेलेला नाहीये. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अर्धी वाटी तुम्ही बेसनही घालू शकता आहात, पण मी घालणार नाहीये, मी फक्त गव्हाचं पीठच घालते आहे. पण तुम्हाला जर ॲड करायचं असेल तर तुम्ही बेसन पीठच्या ऐवजी तुम्ही ज्या डाळ्या असतात, जे फुटाणे असतात, त्याची जी डाळ असते, ते डाळ्या ज्या असतात ना, त्या वाटून घेऊन त्यासुद्धा ह्या गव्हाच्या पिठामध्ये ॲड करू शकता आहात जर तुम्हाला करायचे असेल तर. त्या पण खूप हेल्दी असतात. जर तुम्ही ड्रायफ्रूट्स कमी वापरणार असाल तर तुम्ही ते डाळ्या पण ॲड करू शकतात. तर हे बघा, पीठ छान भाजलं जाते, पिठाला छान असं तूप सुटायला लागलेलं आहे. तर अजून थोडं एक 5 मिनटं आपण याला फ्राय करूया, भाजून घेऊया, कारण याचा जो उग्रपणा आहे गव्हाच्या पिठाचा तो कमी होऊन जाईल आणि टेस्ट छान लागेल, म्हणून आपण याला छान भाजून घेऊया. आणि कलरही छान असं आता मस्त ब्राऊन व्हायला लागलेला आहे. तर इथं मी हलीम, अळशी, बेदाणे म्हणजे चारोळ्या आणि थोडेसे खसखस टाकली आहे. तूप टाकलेलं नाहीये, बिना तुपाचंच आपण याला थोडंसं असं शेकून घ्यायचंय, म्हणजे फ्राय करून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय थोडंसं. तर ड्रायफ्रुट्स वगैरे सगळं आपल्यात भाजून झालेले आहे. आणि इथं मी घेतलेली आहे खारीक पावडर. तर खारीक पावडरसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, जेणेकरून तिचा कच्चापणा निघून जाईल म्हणून. तर इथं मी अर्धा किलो खारीक पावडर घेतलेली आहे. तर हिला पण आपण भाजून घेऊया. तर आत्ता आपल्याला काय करायचंय, मेथी वाटून घ्यायची आहे. तर सर्वात पहिले मी मेथी मिक्सरमध्ये वाटून घेते. तर हे बघा, इथं आपली मेथी दळून झालेली आहे. आता आपण हिला थोडंसं तुपामध्ये थोडा वेळ भिजत घालायची आहे, जेणेकरून हिचा कडवापणा कमी होईल. तुपामुळे थोडासा कडवटपणा कमी होतो. तर आपण हिला तुपामध्ये भिजत घालायचं आहे, किंवा तुम्ही हिला तुपामध्ये थोडंसं फ्रायही करून घेऊ शकतात, पण मी ऑलरेडी भाजून घेतली, म्हणजे आपण ऑलरेडी भाजून घेतो, तर परत भाजायची गरज नाही आहे, फक्त तुपामध्ये भिजत घालूया. यावरती आपण तूप टाकूया आणि तुपामध्ये छान भिजत घालूया. तोपर्यंत असंच भिजू देऊया. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत सर्व, जे आपण भाजून तळून घेतलेले आहेत तुपामध्ये, हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर थोडं थोडं करून आपण ह्याचंही वाटण करून घेऊया. आणि हे वाटायचे म्हणजे एकदम पावडर नाही बनवायची आपल्याला, थोडेसेच क्रश करायचे थोडक्यात आपल्याला ह्यांना. तर चला ह्यालाही आपण आता वाटून घेऊया.
तर हे बघा, झालं आहे वाटून. असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आपल्याला, खूप बारीक नाही करायचं आहे. तर चला सर्व ड्रायफ्रुट्स आपण आता वाटून घेऊया. तर हे बघा, इथं सर्व ड्रायफ्रुट्ससुद्धा माझे दळून झालेले आहेत. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथं आपली खारीसुद्धा छान भाजून झालेली आहे. आता आपण हिला एका भांड्यात काढून घेऊया. तर आता ह्या तुपामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे गूळ. तर जवळजवळ अर्धा किलो गूळ मी इथं घेते आहे. जेवढी आपण मेथी घेतली आहे तेवढाच गूळ घ्यायचा. तर हा गूळ सर्व आपण या तुपामध्ये छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. याचा पाक नाही बनवायचा, फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण हे जे सर्व काही मटेरियल आपण भाजून घेतलं आहे, वाटून घेतलेलं आहे, ते आपण मिक्स करून घेऊया. तर इथं मी घेतलेली आहे खारी आणि आपण जी मेथी तुपामध्ये भिजत ठेवलेली आहे ती पण छान भिजली आहे. तर आपण ती पण यात आता घालून घेऊया. त्यानंतर आपण जो डिंक वाटून घेतला आहे तोही यात घालूया. त्यानंतर जे ड्रायफ्रुट्स आपण वाटून घेतलेले आहेत ते ड्रायफ्रुट्ससुद्धा आपण यात घालूया. तर आता आपण यात ॲड करणार आहोत जायफळ पावडर. थोडीशी जायफळ पावडर आपण यात ॲड करून घेऊया. दालचिनी पावडर बिलकुल थोडीशी, नाही तर खूप तिखट तिखट लागेल. त्यानंतर आपण यात ॲड करणार आहोत सुंठ पावडर, ते पण बिलकुल थोडीशीच, आणि बिलकुल थोडासा ओवा. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. तर असं व्यवस्थित याला आपण एकत्र करून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता आहात की हे ऑलरेडी इतकं छान ओलसर झालेलं आहे, बिलकुल ड्राय नाहीये. आणि अजून गूळ आपण जेव्हा त्याच्यामध्ये टाकू मेल्ट केलेला, त्याच्यासोबतही तूप आहे, तर खूप छान आपले हे लाडू बनणार आहेत.
तर हे बघा, इथं मी गूळ मेल्ट करून घेतलाय तुपामध्ये आणि आता हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया, टाकून घेऊया. आणि हे
गरम असतानाच आपण लाडू बनवायला घ्यायचे, जर थंड झालं तर पटपट वळणार नाहीत लाडू, म्हणून. तर हे बघा, आपण गूळ मेल्ट करून घेतलेला, यात घालून घेतला आहे. तर हे पटापट मिक्स करायचे आपल्याला आणि लगेच लाडू वळायला घ्यायचे आहेत, कारण गार झाले तर लाडू वळणार नाहीत व्यवस्थित, म्हणून हे जेव्हा गरम असतं तेव्हाच फटाफट लाडू वळायला घ्यायचे आहेत. आणि बघा, माप असं व्यवस्थित जर घेतलं तर आपले लाडू असे व्यवस्थित बनतात, काही टेन्शन येत नाही. बघा, तर हे बघा, हे छान झालंय आणि आता याला असंच गरम गरम आपल्याला पटकन लाडू बनवायला घ्यावं लागेल, नाहीतर मग नंतर आपल्याला प्रॉब्लेम होईल, म्हणून मी पटकन बनवायला घेते. आणि खूप छोटे छोटे बनवणार आहे, कारण लास्ट टाइम जेव्हा मी बनवले तर थोडेसे मोठे झाले होते, तेव्हा लिलेश म्हटलं होतं की एवढा मोठा लाडू नको बनवत जाऊ, थोडा छोटा बनवत जा, म्हणजे तो एक अख्खा पूर्ण खाता येतो, म्हणून थोडे छोटे छोटेच बनवणार आहे की एक लाडू पूर्ण अख्खा एक व्यक्ती संपवेल. हे बघा, किती सुंदर, किती छान झालंय. आणि तूप बघा तुम्ही, छान तूप व्यवस्थित पुरलंय. तर एवढ्या सगळ्याला मला 1 लिटर तूप लागलेलं आहे. 1 लिटर तुपामध्ये माझे लाडू रेडी झालेले आहेत. तर खूप हेल्दी असे हे लाडू खूप मस्त बनतात. मुलांना ॲक्च्युली हे आवडत नाही, कारण थोडे कडू असतात, पण मग त्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स आणि गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे, तर त्यामुळे थोडासा कडवटपणा कमी होतो आणि मुलं आवडीने. तर हे बघा, आपले मेथीचे लाडू बनवून झालेले आहेत आणि इतके सुंदर बनलेत लाडू आणि मला फुल गॅरंटी की टेस्टमध्ये पण खूप छान बनले असणार आहे. तर माझे तर मेथीचे लाडू बनवून झालेले आहेत. तुम्ही कधी बनवता आहात मेथीचे लाडू? तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये, आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.